एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. वरळीमध्ये ठाकरे आणि शिंदे आमने सामने आले. नारळी पौर्णिमेसाठी कोळीवाड्यामध्ये नारळ अर्पण करण्यासाठी दोन्ही नेते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेंनी एंट्री केल्यानं आगामी निवडणुकीमध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे सामना पुन्हा पाहायला मिळणार आहे. तर वरळीमध्ये नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षीच उत्सव असतो आणि या उत्सवामध्ये दरवर्षीच आदित्य ठाकरे सहभागी होत असतात. यंदा एकनाथ शिंदे देखील सहभागी झालेले होते आणि दोन्हीही नेते आमने सामने आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. दोन्हींचे कार्यकर्ते देखील आमने सामने आलेले होते. आपण हे दृश्य पाहतोय. एका बाजूला एकनाथ शिंदे आणि दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरेंची आपण हे दृश्य पाहतोय. हे दोन्ही नेते एकाच वेळेला आमने सामने आलेले होते. तर एकनाथ शिंदे हे वरळीमध्ये होते आणि आदित्य ठाकरे देखील वरळीमध्ये आलेले होते. वरळीमध्ये नारळी पौर्णिमेचा उत्साह होता, कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि याच कार्यक्रमामध्ये हे दोन्ही नेते मंडळी सहभागी झालेले होते. वरळी तसा आदित्य ठाकरे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि याच बालेकिल्ल्यामध्ये एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं.
बघत होतो गडबड काय चालली, बाकी काय नाही.
काय भावना मनात, काय भावना तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये?
मी कोळीवाड्यात येतो तेव्हा मला नेहमी आनंद होत असतो आणि तोच आनंद घेऊन मी इथे आज आलेलो आहे.
एकनाथ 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 शिंदेना कोळीवाड्यामध्ये पाहिल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
काय जास्ती लोकांना, काही काही लोकांना महत्त्व द्यायचं नसतं, तसं आम्ही त्यांना महत्त्व देत नाही.
लाडली बहनों ने राखी बांधी है और मुझे खुशी है कि कोलीवाड़ा में सब लोग एक साथ होकर ये त्योहार मनाते हैं और उसमें उन्होंने मुझे आज बुलाया है. रक्षाबंधन हुआ, राखी बंधन हुआ है. ये तमाम लाड़की बहनों को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. बहुत बहुत
पूर्णिमा है, उसके निमित्त कुछ कहना चाहेंगे?
नारली पौर्णिमे के सभी लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं.